नमस्कार, मी vikrant manore. आपलं हार्दिक स्वागत आहे एच टी एम एलच्या लेसन सातमध्ये. मी कम्प्युटर पॉईंटकडून बोलत आहे. लेसन सातमध्ये आपण order अँड unorder list याच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेजमध्ये जर आपण वेब पेज डिझायनिंग करत असू आणि आपल्याकडे कंटेंट्समध्ये काही लिस्ट असेल, त्याला आपण यादी म्हणतो. विद्यार्थ्यांची यादी असेल, ॲटमची यादी असेल, तर त्या यादीला बुलेट्स किंवा नंबरिंग कसं केलं जातं, तर त्याविषयीचा हा व्हिडिओ मी आपल्यासमोर सादर करत आहे. आपल्याला कल्पना असेल की आपण कुठलाही प्रोग्राम ज्या वेळेला आपण एच टी एम एलबद्दल बोलत असतो त्यावेळेला दोन प्रकारचे एडिटर वापरतो आपण, एक नोटपॅड आणि सध्या नोटपॅड प्लस प्लस आलेला आहे. तर त्या एडिटरमध्ये आपण तो प्रोग्राम लिहितो, ते कोडिंग करतो आणि कुठल्याही वेब ब्राउझरमध्ये तो प्रोग्राम रन रन करतो. मग तो ब्राउझर इंटरनेट एक्सप्लोरर असू द्या, फायरफॉक्स असू द्या किंवा क्रोम असू द्या, हे आपल्याला अगोदरच्या लेसनमध्येही सांगितलं होतं. तर मी जातो आहे एका नोटपॅडच्या फाईलकडे. बघा, ही फाईल आपण या ठिकाणी घेत आहोत. या फाईलमध्ये आपल्याला माहीत आहे की एच टी एम एल आपण कोडिंग मिनिमम माहीत आहे ना आपल्याला, मागे सांगितलं आपल्याला. हेड लिहिलं जातं, त्यानंतर त्याच्या अंतर्गत टायटल लिहिलं जातं. टायटल आपण order and unorder list असं लिहूया. टायटल क्लोज, म्हणजे हे जे टायटल आहे इथे येईल ज्यावेळेला आपण प्रोग्राम रन करू. आणि एच वन देऊ आपण मुद्दाहून, किंवा एच टू एच थ्री देऊ आणि इथे म्हणू नेम ऑफ the student. आपण हेडरचा वापर याच्या अगोदर केलेला आहे. आपण एच थ्री करू फार तर, थोडंसं छोट्या अक्षरात येईल ते, हेडर आहेत ते. आणि इथे आपल्याला माहीत आहे की बॉडीच्या अंतर्गत आपण कंटेंट लिहित असतो, समजतं आपल्याला सर्वांना. आणि इथे आपण टर्मिनेट करतो स्लॅश बॉडीने आणि स्लॅश एच टी एम एलने आपण हा पूर्ण प्रोग्राम लिहित असतो. तर बॉडीच्या अंतर्गत आपण order आणि unorder list लिहिणार आहे. तर order list आणि unorder list, तर unorder list कशी लिहायची किंवा order list कशी लिहायची, आपण order list लिहितो. तर इथे नेम ऑफ the student लिहिलं आणि आपण त्याच्यामध्ये कुठले टॅग, कुठले H T M L code वापरले जातात ते बघूया. जर ती order list असेल ना तर त्याला ओ एल म्हणतात, ओ फॉर order आणि एल फॉर लिस्ट. आणि त्या ओ एलमध्ये एल I नावाचा टॅग येतो, म्हणजे दोन टॅग आहे, O L for order list आणि एल I for list, लिस्टचे item. तर आपण ॲटम लिहूया, number of I mean name of the students आहेत. मग गणेश, मग इथे आपण कंप्लीट करतो एल I. मग पुन्हा एक वेळा लिस्टमध्ये दुसरा शिव किंवा शिवा, नंतर पुन्हा एल I. आपण किती मोठी लिस्ट बनवू शकतो. महेश एल I. आणि हा जो ओ एल चालू केलेला आहे पेअरमध्ये काम करतो. आपल्याला माहिती आहे बरेचसे जे टॅग आहे एच टी एम एलच्या अंतर्गत त्याला पेअरमध्ये असतं, तसे पेअर आहे आणि पेअरला आपण या ठिकाणी ओ एल हा ओपनिंग टॅग टाकलेला आहे आणि सगळी लिस्ट झाल्यानंतर हा क्लोजिंग टॅग. समजलं आपल्याला? तर आपण पहिल्यांदा ही लिस्ट बघूया. आपण सेव्ह केलं इथे आणि आपण जातो आहे इथे ओपन गणेश वन. हे बघा लिस्ट आलेली one two three, name of the student, order and unorder list. आपण हे टायटल दिलं त्यामुळे टायटल आलं किंवा इथे टायटल आलं. आणि बघा इथे ही order लिस्ट आली बघा one two three. M S Word, आपण एम एस सी I टीचा अभ्यास केला असेल तर एम एस वर्डमध्ये बघा order आणि unorder अशा लिस्ट असतात, बुलेट लिस्ट आणि order लिस्ट. ते order लिस्ट आहे वन टू थ्री. मग याच्यामध्ये आपल्याला अजून काय करता येईल बघा की ही जी लिस्ट आहे ना, ह्या लिस्टचे अनेक प्रकार आहे. आपण अजूनही वाढवू शकतो. आपण अजून वाढवूया एक, म्हणजे तुम्हाला अजून थोडंसं सॅटिस्फॅक्शन होईल. सुनील, सेव्ह करायला विसरू नका. हे बघा सुनील आला वन टू थ्री फोर. तर ह्या याला order लिस्ट असं म्हणतात. बघा किती छोटीशी वेबसाईट आहे, पण आपण हे टॅग सगळे समजून घेतले त्यामुळे जास्त सोपी आपल्याला वाटत असेल. order लिस्टमध्ये अजून काय प्रकार आहे की ओ एलमध्ये आपल्याला आपण ओ एल नंतर आपण unorder लिस्ट घेऊया आणि दोघांमधला फरक बघूया. मी सरळ सरळ एडिट करून कॉपी म्हणतो आणि इथे पेस्ट करतो. पण आपल्याला आता ओ एल नाही म्हणायचं आहे, यू एल म्हणायचं आहे. Unorder list, U for unorder. मी थोडासा स्पेस देतो आहे आणि इथे हेडिंग टाकून देतो एस टू unorder list. बघा सोप्या पद्धतीने कुठेही तुम्ही टॅग वापरू शकता, टॅग पाठांतर करायचे नसतात. तर इथे unorder लिस्ट जी आहे ती आपण या ठिकाणी यू एलने इथे, म्हणजे याच्यामध्ये आणि याच्यामध्ये फरक काय, तर एल I तर आहे, लिस्टचे एलिमेंट्स तर आहेच, फक्त इथे ओ एलच्या ठिकाणी यू एल आलेलं आहे आणि अर्थात क्लोजिंगला पण यू एल आहे. सेव्ह करूया आणि रन करूया. बघायचं आपल्याला. हे बघा किती छान unorder लिस्ट. हे बघा unorder आलेली. इथे नंबरिंग नाही आहे, बुलेट लिस्ट म्हटलं म्हटलं गेलेलं आहे.
म्हणजे इथे बुलेट्स येतात डायरेक्ट, इथे नंबर येत नाही. आलं आपल्या लक्षात? तर आपण इथं पुढचा टॉपिक घेऊया लगेच की या लिस्टचे प्रकार आहे मित्र हो. कुठले प्रकार आहे की मला ही जी लिस्ट आहे ना, ही लिस्टमध्ये रोमन आकडे हवे किंवा मला अल्फाबेट्स पाहिजे ए बी सी डी. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, ओ एल बरोबर टॅग नेम जे आहे ते या ठिकाणी घ्यायचं, ओ एलमध्येच लिहायचं टाईप, ॲट्रिब्यूट टाईप. ॲट्रिब्यूट म्हणजे कॅरेक्टरिस्टिक. काय कॅरेक्टरिस्टिक? टाईप नावाची कॅरेक्टरिस्टिक. आणि is equal to आपण व्हॅल्यू लिहित असतो, तर ती व्हॅल्यू लिहायची. आता आपण जर इथे दिलंच नव्हतं ना तर त्यावेळेला वन टू थ्री येत होतं, आणि आपण जर या ठिकाणी आय लिहिला म्हणजे रोमन आकडा लिहिला डबल कोटेशनमध्ये अर्थात, तर काय होतं बघायचं आपल्याला. सेव्ह करतो, काही जास्त चेंज केलेलं नाही, फक्त एवढं टाकलेलं आहे मित्र हो मी. बघा मग हे बघा इथे काय आलं, वन टू थ्री फोर म्हणजे रोमन आकडे आलेले. किती छान, समजलं आपल्याला. इथे मी जर कॅपिटल I जर टाकला तर रोमन आकडे कॅपिटलमध्ये येतील. आलेत कॅपिटलमध्ये, म्हणजे किती सोय केलेली आहे आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने त्याचा टाईप बदलवता येतो, टाईप करता येतो आपल्याला या ठिकाणी. याच्यामध्ये असं आहे की आपण जर ए लिहिला तर किती छान, तर आपल्याला या ठिकाणी बघा ए बी सी डीमध्ये पण आलेलं आहे. आपण या ठिकाणी कॅपिटल ए लिहिला, आपल्याला लगेच समजू शकेल मला काय सांगायचं आहे. तर ती जी order list आहे ना ती कॅपिटल ए बी सी डीच्या स्वरूपात येईल बघा. याच्यामध्ये अजून काही टॉपिक येतो, आपण पुढच्या सेक्शनला पाहू. आपण आता unorder लिस्टकडे जातोय की अनऑर्डरचे पण काही टाईप आहेत का, जसे ऑर्डरचे होते तर हो, तर त्याचं पण इथे टाईप लिहायचं. ज्या वेळेला आपण टाईप लिहित नाही त्यावेळेला हे डिस्क येतात किंवा सर्कल येतात, आपल्याला स्क्वेअर घेता येतात. टाईप हा ॲट्रिब्यूट आहे आणि त्याची व्हॅल्यू काय आहे, स्क्वेअर. स्पेलिंग नीट लिहा बघा, मी फक्त एवढं एवढं लिहिलं फक्त बघा. याच्यावर काय परिणाम होतो बघा. अर्थात फाईल काय करायला हवी, सेव्ह. बघा बरं इथे काय झालेलं आहे आहे त्या ठिकाणी चौकोन आलेलं आहे, कारण आपण स्क्वेअर सांगितलेलं आहे, म्हणजे लिस्टचा टाईप बदलवलेला आहे मित्र हो. आपण या ठिकाणी जर सर्कल लिहिलं इथे तर बघा सर्कल हे असं आलं नव्हतं बघा, हे सर्कल आहे. आणि जे सुरुवातीला डिफॉल्ट आलं ना ते जर नाही दिलं तरी चालतं, पण आपण डिस्क म्हणून हा शब्द लिहूया. डिस्क नावाचा व्हॅल्यू आहे ती.
म्हणजे तुम्ही द्या तर डिस्क लिहा आणि नाही दिलं तर याची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी मिळते. order लिस्टमध्ये आपल्याला अजून एक प्रकार करता येईल. फार मी डिटेलमध्ये आपल्याला घेऊन जातो. आपल्याला हे सगळं समजलं का? साधं आहे. order लिस्टला ओ एल म्हणतात, अनऑर्डरला यू एल म्हणतात आणि त्याचे टाईप देतोय आणि प्रत्येक एलिमेंट जे आहे त्याला आपण एल I म्हणजे लिस्ट म्हणायचं आहे. याच्यामध्ये स्टार्ट म्हणून एक दुसरा ॲट्रिब्यूट्स आहे. म्हणजे मला स्टार्ट जर तीनापासून करायचं, आपल्याला सुरुवातीला समजणार नाही आहे स्टार्ट तीन काय, तर स्टार्ट नावाची कॅरेक्टरिस्टिक आहे आणि आपण काय कॉम्प्युटरला सांगतोय की तू काय कर की तीन पासून स्टार्ट कर. मग ए बी सी डी मधला तिसरा कुठला अल्फाबेट्स आहे अर्थात त्याच्यापासून चालू करेल. गंमत आहे ना? सेव्ह करा. हे बघा ए बी सी डी येत होतं, आपण तीन लिहिलं तर त्याने सी डी ई एफ केलं. आपण जर चार लिहिलं असतं तर त्याने डी पासून चालू केलं असतं, पाच लिहिलं तर पुढे ई पासून चालू केलं असतं. मी लगेच सेव्ह करतोय आणि लगेच रिफ्रेश करतोय, बघा ई पासून. मग तुम्ही म्हणणार तरी order लिस्टमध्ये टाईप ए म्हणून असं आहे आणि आमचा टाईप जर इथे रोमन असेल आय म्हणजे फर्स्ट, आणि इथे जर मी तीन लिहिलं तर काय होईल, तर रोमन आकडा तीन पासून ती लिस्ट चालू होईल. मी सेव्ह पण केलं आणि रिफ्रेश पण करतोय बघा. तर आपल्याला स्टार्ट नावाचा ॲट्रिब्यूट देऊन त्याला व्हॅल्यू देऊन कुठल्या नंबरपासून तुम्हाला ते चालू करायचं आहे ते आपल्याला त्या ठिकाणी लिहिता येतं इथे अशा पद्धतीने. पण मित्र हो, हे स्टार्ट जे आहे ना हे फक्त order लिस्टला आहे, unorder लिस्टला unorder असल्यामुळे त्याला काही स्टार्ट आणि हे नसेलच ना, तर ते समजून घेण्याचा प्रयत्न करा की अनऑर्डरमध्ये स्टार्ट नाही आहे. तर हा जो काही व्हिडिओ होता या व्हिडिओचं नाव आहे की कशा पद्धतीने एच टी एम एलच्या अंतर्गत वेब पेज डिझायनिंगसाठी unorder आणि order list contents म्हणून आपल्याला जर हवी असेल, मग ती यादी असेल कुठल्याही प्रकारची, ती कशी करावी याचा डेमो या ठिकाणी आपल्या समोर सादर केला. आपल्याला तो डेमो समजलाच असेल, नाही समजला तर मी सुरुवातीला माझा नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबर, तुम्ही संपर्क माझ्याशी करू शकतात. Thank you, धन्यवाद.